रामकृष्ण हरी. आज Ardour Seeds तर्फे या ठिकाणी जगदाळे साहेब या ठिकाणी आमच्या शेतकरी कृषी केंद्र बोसेपाटी या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ करायचं असं कारण असं आहे की Ardour Seedsचे या ठिकाणी युनिकॉर्न अकरा दहा, मधु अकरा, स्वीटकॉर्न हा वाण, त्याचप्रमाणे आमच्या Ardour Seedsचा या ठिकाणी अमूल्या पुन्हा फुरसुंगी हा वाण या ठिकाणी आपण आपल्या मार्केटमध्ये विकतो. अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहेत. प्रथमच आपण युनिकॉर्न जर अकरा दहा मका जर घेतली तर सिंगल क्रॉस मका आहे, बिटी लहान आहे, कणीस मोठा आहे, चाऱ्याला कूस येत नाही. अगोदर कणीस वाळते, चारा शेवटपर्यंत हिरवा राहतो. एकरी उत्पन्न कंपनीच्या ॲव्हरेजनुसार चाळीस पंचेचाळीस क्विंटल आहे. आतापर्यंत आपण दोनशे अडीचशे बॅगा विकलेल्या आहेत. त्याचाही रिझल्ट अगदी शेतकरी समाधानी आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी युनिकॉर्न अकरा दहा वाण लावावा म्हणजे आपल्या रब्बी हंगामासाठी. त्याचप्रमाणे पुढे जाऊया. या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला आता पुन्हा फुरसुंगी कांदा लावावा लागतो रब्बी हंगामासाठी. त्याची लागवड उन्हाळी का केली जाते तर तो हळवा कलर राहतो की जेणेकरून डबल पत्ती म्हटलं जातं, म्हणजे वरचा जरी काचोळा गेला तरी आतील काचोळा राहतो, काढल्यानंतर पाच सहा महिने टिकतो. अशा पद्धतीचा हा अमूल्य वाण आहे. त्याचप्रमाणे मधु अकरा या ठिकाणी Ardour Seedsने अतिशय चांगल्या दर्जेदार या ठिकाणी स्वीटकॉर्न आणलेला आहे. आतापर्यंत आपण विकलेला आहे, शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट आलेले आहेत. तर मधु अकरा हा सुद्धा वाण अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त वाण या ठिकाणी मधु अकरा, अमूल्य पुन्हा फुरसुंगी, सिंगल क्रॉसमध्ये युनिकॉर्न या ठिकाणी अकरा दहा हा वाण जरूर लावावेत. त्यामुळे आपल्या शेतकरी कृषी केंद्राला एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट सतरा चौऱ्याऐंशी बासष्ट. रामकृष्ण हरी.